नमस्कार मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण G M C Nagpur याचा जो निकाल लागलेला आहे हा कशा प्रकारे लावण्यात आलेला आहे, म्हणजे हायेस्ट मार्क्स कोणाला आहे आणि लोएस्टवर किती विद्यार्थी आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर G M C नागपूरमध्ये एकूण सहाशे ऐंशी जागेसाठी भरती निघालेली होती आणि पदाचं नाव होतं गट ड. तर याचा जो निकाल आहे म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हा दोन दिवसा अगोदर लावण्यात आलेला होता. तुम्हाला सांगितलेलं होतं की हा निकाल कशा प्रकारे चेक करायचा होता, पण ही जी पी डी एफ आहे तीनशे पन्नास एम बीची असल्यामुळे बऱ्याचशा विद्यार्थ्याला ही पी डी एफ डाउनलोड करता आली नाही. तर आता हे पी डी एफ आपल्या टेलिग्रामवरून उपलब्ध आहे, तर तुम्हाला पाहायची असेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, तुम्ही ते पी डी एफ टेलिग्रामवरून डाउनलोड करू शकता. तर आता आपण पाहणार आहोत हा जो निकाल आहे हा कशा प्रकारचा लागलेला आहे, तर म्हणजे हायेस्टवर किती विद्यार्थी आहे आणि लोएस्टवर किती विद्यार्थी आहे. तर
मित्रांनो, हे जी पी डी एफ तयार केलेली आहे हे परफेक्शन अकॅडमी अजय खंडारे सर यांच्यामार्फत तयार करण्यात आलेली आहे आणि यामध्ये व्यवस्थित रँकनुसार मार्क तुमचे दाखवण्यात आलेले आहे. या ठिकाणी सिरियल नंबर दिलेला आहे, रोल नंबर तुमचा, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि रँकनुसार म्हणजे एकवर कोण, दोनवर कोण, तीनवर कोण, चारवर कोण, पाचवर कोण अशा प्रकारचा रँक या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि या रँकनुसार तुमचा कट ऑफ कितीपर्यंत लागू शकते हे तुम्हाला शोधण्यासाठी समजण्यासाठी एकदम सोपे जाणार आहे. तर टोटल सहाशे ऐंशी जागेसाठी हा निकाल लावण्यात आलेला आहे. तर बघा सहाशे ऐंशी क्रमांकावर किती मार्कचे विद्यार्थी येतात. तर तर बघा मित्रांनो, सहाशे ऐंशी जागा आहे, तर सहाशे ऐंशी विद्यार्थी असे आहे की ज्यांना एकशे बेचाळीस किंवा त्यापेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहे. पण हे जे रँक आहे हे सर्व कॅटेगरीनुसार आहे, म्हणजे यामध्ये open, S C, S T, O B C सर्वच कॅटेगरीचे उमेदवार आले. तर याचा अर्थ असं होणार नाही की की तुमचा जो कट ऑफ आहे तो एकशे बेचाळीस लागेल. तर मित्रांनो, याचा जो कट ऑफ आहे जो कट ऑफ आहे एकशे तीस ते एकशे चाळीसच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. लक्षात ठेवायचं, एकशे तीस ते एकशे चाळीस. तर यामध्ये एकशे तीसवाला विद्यार्थी या कॅटेगरीमधला लागू शकतो. ओपनचा कट ऑफ हा थोडा हाय लागू शकतो, पण S C category, S T category हा एकशे तीस ते एकशे चाळीसपर्यंत लागू शकतो आणि ओ बी सी कॅटेगरी हा एकशे पस्तीस ते एकशे पंचेचाळीसच्या दरम्यान लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी संपूर्ण निकाल तुम्हाला रँकनुसार पाहायला मिळणार आहे. टोटल अडतीस हजार तीनशे चोवीस विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली होती आणि या ठिकाणी त्यांना झिरो झिरो मार्क्स पण तुम्हाला दिसत आहे. बरेचसे विद्यार्थी दोन मार्क्स आहे, चार मार्क्स आहे, सहा मार्क्स आहे, चौदा मार्क्स आहे, सोळा मार्क्स आहे. तर जे विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे त्या रँकवालीनुसार ही यादी जाहीर केलेली आहे. ठीक आहे, तुमचा जो कट ऑफ आहे हा एकशे तीस प्लसच लागणार आहे. सर्व कॅटेगरी मिळून जर आपण अंदाज पकडला तर एकशे तीस प्लस हा कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, हे संपूर्ण पी डी एफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं.
तर अंतिम निकाल जो आहे पंधरा ऑक्टोबरपर्यंत जाहीर होऊन जाईल. ठीक आहे, आणि ही संपूर्ण जर पी डी एफ तुम्हाला पाहायची असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ या टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ठीक आहे मित्रांनो, तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.